नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संतोष पवार. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांनी लगेच अर्ज करावा अशी योजना आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. गाय गोठा अनुदान योजना दोन हजार पंचवीससाठी अर्ज प्रक्रिया चालू झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे जर जनावरं असतील तर तुम्हाला हा फॉर्म नक्कीच भरायला पाहिजे. तुमच्या जनावरांसाठी महाराष्ट्र शासनाकडून गाय गोठा योजना अनुदान अर्ज प्रक्रिया चालू झालेली आहे. काय आहे योजना, कोणते डॉक्युमेंट्स पाहिजेत, काय योजनेची माहिती आहे, सविस्तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि मित्रांनो, चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच माहितीपूर्ण अपडेट व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर व्हिडिओला सुरू करूया. शेतकरी मित्रांनो, गाय गोठा अनुदान योजना दोन हजार पंचवीससाठी अर्ज प्रक्रिया चालू झालेली आहे. शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त ह्या योजनेचा लाभ घ्यावा असं आवाहन महाराष्ट्र शासनाकडून केलेलं आहे. मित्रांनो, यासाठी तब्बल तीन लाखापर्यंत अनुदान दिलं जात आहे. त्याचे टप्पेवारी आहेत. मित्रांनो, आपण व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की कोणत्या शेतकऱ्यांना किती अनुदान, किती गायींसाठी, किती जनावरांसाठी किती अनुदान आहे. तर मित्रांनो, याचं चौरस माप आहे. आपण व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि तुम्ही जर आतापर्यंत हा फॉर्म भरला नसेल, हा अर्ज केला नसेल तर तुम्हीही नक्कीच हा अर्ज करू शकता. मित्रांनो, सर्वप्रथम शेतकऱ्यांसाठी गाय गोठा अनुदान सुरू केलेली आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या जनावरांसाठी पक्क्या गोठ्याची बांधकाम करण्यासाठी आर्थिक सहाय्य मिळते. या योजनेचा उद्दिष्ट शेतकऱ्यांना आर्थिक सोयीक सोयीस्कर आणि व्यावसायिक पद्धतीने जनावरांचं पालन करण्याची सुविधा देणे ह्या योजनेचं प्रमुख उद्दिष्ट आहे. शेतकरी मित्रांनो, अर्ज प्रक्रिया अत्यंत सोपी पद्धती आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांना जिल्हा कार्यालयात जाऊन वेळ आणि पैशाची बचत होणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, हे जे अनुदानची रक्कम आहे ही रक्कम डायरेक्ट शेतकऱ्यांच्या अकाउंटवरती डी बी टी प्रणालीद्वारे जमा केली जाते, तीही वन टाईम पेमेंटमध्ये. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, या योजनेचा लाभ महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना त्यांच्या जनावरांसाठी पक्के गोठे व्हावे यासाठी ही योजना राबवली जात आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, गोठ्याची लांबी सात पॉईंट सात मीटर आणि रुंदी तीन पॉईंट पाच मीटर असावी. गोठ्यात गव्हाण चारा टाकण्यासाठी सात पॉईंट सात इंटू टू मीटर जागा असावी. दोनशे पन्नास लिटर क्षमतेची मूत्र संघटित टाकी असावी आणि दोनशे लिटर क्षमतेची पिण्याचे पाण्याची टाकी असावी. शेतकरी मित्रांनो, हा एक जो आहे हा मी मीटरमध्ये अंदाज आहे. सात पॉईंट सात मीटरचा तुम्हाला लांबी आणि रुंदीचा तीन पॉईंट पाच मीटरचा गोठा हा तयार करता येतो येणाऱ्या अनुदानामधून. कोणते शेतकरी या योजनेचा लाभ घेऊ शकतात? महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील पंच्याहत्तर टक्के लोकांकडे गाय, म्हशी, शेळ्या आणि इतर पक्षी असतात.
मात्र त्यांना योग्य गोठा उपलब्ध नसल्याने त्यांच्या पालन व देखरेख कठीण होते. यासाठी या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना पक्क्या गोठ्याची बांधकाम करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने गाय गोठा योजना अनुदान चालू केलेलं आहे. तसेच मित्रांनो, अनुदानाचा प्रकार जाणून घेऊया. तुमच्याकडे जर दोन ते सहा जनावरं असतील तर तुम्हाला या सै तुमचा गाय गोठा बांधण्यासाठी सत्याहत्तर हजारापर्यंत इथे मदत शासनाकडून दिली जाते. आणि तुमच्याकडे जर सहा ते बारा जनावरं असतील तर त्याच्या दुप्पट, सत्याहत्तर जुने त्याच्या दुप्पट तुम्हाला अनुदान दिलं जात आहे. आणि ज्या शेतकऱ्याकडे बारा ते अठरा जनावरं आहेत त्यांना तिप्पट इथे अनुदान दिलं जात आहे. म्हणजे मित्रांनो, तुम्ही कॅल्क्युलेशन करू शकता, सात एक सात, सात दोन चौदा, सात त्रिक एकवीस, म्हणजे दोन लाखाच्या पुढं इथे अनुदान शेतकऱ्यांना दिलं जात आहे ज्याच्याकडे बारा ते अठरा जनावरं आहेत. शेतकरी मित्रांनो, हा याचा जर अर्ज तुम्हाला करायचा असेल तर हा अर्ज तुम्हाला तुमच्या गावातील ग्रामपंचायत कार्यालयामध्ये सुद्धा तुम्ही करू शकता किंवा तुमच्या तालुक्यातील जी पंचायत समिती ऑफिस आहे त्या पंचायत समिती ऑफिसमध्ये जाऊन तुम्हाला गाय गोठा योजनेचा फॉर्म हा भरून द्यायचा आहे. शेतकरी मित्रांनो, यासाठी डॉक्युमेंट्स काय आहेत ते एकदा पाहून घेऊया. यासाठी शेतकऱ्यांचा सातबारा व आठाचा उतारा लागेल, तुमच्या ग्रामपंचायतचा गाय गोठा योजनेचा ठराव लागेल आणि शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तुमच्याकडे जे जनावर आहेत त्या जनावरांचा एक फोटो लागेल आणि तुम्हाला जिथे हाही गाय गोठाचा गोठा बांधायचा आहे त्या जागेचा एक जिओ टॅगचा फोटो लागणार आहे. मित्रांनो, एक अशी फाईल तुम्हाला तयार करायची आहे आणि ही फाईल घेऊन तुम्हाला तुमच्या तालुक्यातील पंचायत समिती कार्यालयामध्ये जाऊन ही फाईल जमा करायची आहे. अगदी सोपी पद्धत आहे मित्रांनो. आणि याचं जे अनुदान स्वरूपी तुम्हाला जर मिळणार आहे, तुमचं फाईल जर मंजूर झाली तर ते पेमेंट तुम्हाला वन टाईम शेतकऱ्याच्या अकाउंटवरती मिळणार आहे. यासाठी शेतकऱ्यांचे डॉक्युमेंट्स काय आहेत? शेतकऱ्याचं आधार कार्ड, त्यानंतर शेतकऱ्याचं बँक पासबुक आणि शेतकरी मित्रांनो तुमचा मोबाईल क्रमांक जो आधारला लिंक आहे, एवढे डॉक्युमेंट्स तुम्हाला द्यायचे आहेत. म्हणजे तुमच्या अकाउंटवरती ते पेमेंट जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, ही होती माहिती अत्यंत महत्त्वाची गाय गोठा योजनेसंदर्भात. दिलेली माहिती जर व्यवस्थित समजली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच माहितीपूर्ण अपडेट व्हिडिओ पाहण्यासाठी. आणि या संदर्भात काही प्रश्न असतील तर तुम्ही comment सेक्शनमध्ये विचारू शकतात. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.